नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ऑनलाईन शिक्षण प्रक्रियेच्या योजनेत आपण पाहत आहोत इतिहास विषयाचं नवं प्रकरण, ज्याचं नाव आहे जग निर्वसाहतीकरण. या नव्या प्रकरणाच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मागच्या आठ प्रकरणाच्या अनुषंगाने ज्यावेळेस आपण अभ्यास केला, व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहिली, बहुतांश प्रकरणामध्ये <clears throat> वसाहतवाद किंवा वसाहतीकरण हा शब्द आपण अनेकदा ऐकला आणि आता ऐकणार आहोत इथून निर्वसाहतीकरण. म्हणजे प्रगत देशानं आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश ताब्यात घेऊन त्याच्यावर आपलं राज्य स्थापन करणं या प्रक्रियेला वसाहतवाद असं म्हणतात. असं आपण प्रकरण दुसरं युरोपियन वसाहतवाद या प्रकरणामध्ये अभ्यास करताना वसाहतवादाची व्याख्या मी आपल्याला सांगितली होती. कारण वसाहतवाद हा एक साम्राज्यवादाचा प्रकार आहे. मग तो इंग्लंडनं राबवलेला असो, फ्रान्सनं असो, पोर्तुगालनं असो, स्पेननं असो किंवा अमेरिकेनं असो, ऑस्ट्रेलियानं असो. म्हणजे England, France, Portugal, Spain, America, Australia या राष्ट्रांनी आशिया आणि आफ्रिका खंडातील देशावर आपला कब्जा करून तिथं आपल्या वसाहती स्थापन केल्या. जसं भारत इंग्रजांची एक वसाहत होती. वसाहतीमधील कच्चा माल आपल्या देशात नेऊन विकणं आणि पक्का माल तिथून आणून वसाहतीमध्ये हक्काची बाजारपेठ म्हणून तिथं पुन्हा विकणं, अशा प्रकारचं दुहेरी प्रॉफिट नफ्याचं लक्षण वसाहतवादाचं होतं. आपण या प्रकरणात पाहणार आहोत निर्वसाहतीकरण. आशिया आणि आफ्रिका या खंडातील निर्वसाहतीकरणाच्या प्रक्रियेचा आपण काही उदाहरणासह किंवा थोडंसं विस्तारानं जमेल तेवढ्या विस्तारानं आपण याचा अभ्यास करणार आहोत. आपला पहिला मुद्दा आहे निर्वसाहतीकरण आशिया. आता निर्वसाहतीकरण म्हणजे ज्या युरोपियन राष्ट्रांनी आफ्रिका आणि आशिया खंडात सैन्याच्या किंवा शस्त्राच्या आणि अत्याधुनिक यंत्राच्या बळावर आपल्या वसाहती स्थापन केल्या त्या युरोपियन राष्ट्रांना आशियातून आफ्रिकेतून घालून देण्याची, हाकलून देण्याची प्रक्रिया आहे, त्याला निर्वसाहतीकरण असेही आपल्याला म्हणता येईल. विसाव्या शतकाच्या प्रारंभी निर्वसाहतीकरण प्रक्रियेनं हळूहळू वेग घेतला होता. असं काय घडलं की ज्यामुळं आशियातून आफ्रिकेतून युरोपियन राष्ट्रांना आपला काढता पाय घेऊ लागला? एक, युरोपियन राष्ट्राचं आपसातील संघर्ष. म्हणजे युरोपियन जसं उदाहरणार्थ जर पाहायचं असेल तर इंग्लंड आणि फ्रान्स यांच्यात भारतात वसाहतवादावरून अनेकदा संघर्ष झाला. आणि हे आपसातील संघर्ष, कारण फ्रान्सलाही भारत पाहिजे होता आणि इंग्रजांनाही पाहिजे होता, म्हणजे युरोपियन राष्ट्राचं आपसाआपसातील संघर्ष हे निर्वसाहतीकरणाच्या प्रक्रियेला चालना देणारं ठरलं. मग तुलाही नको मलाही नको, सर्वांनी काढता पाय घेणं किंवा घ्यायला लावणं हे वसाहत असलेल्या त्या वसाहतीच्या देशातील जनतेच्या प्रतिक्रियेचा भाग किंवा प्रक्रियेचा भाग आहे आपल्याला असं म्हणता येईल. म्हणून युरोपियन राष्ट्रांचं आपसातील संघर्ष हे निर्वसाहतीकरणाला चालना देणारा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध दोन्ही आपल्याला सांगता येईल, कारण पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध या दोन्ही महायुद्धातील या दोन्ही महायुद्ध आणि वसाहतीमधील वसाहत विरोधी चळवळी यामुळं निर्वसाहतीकरणाला चालना मिळाली. कारण ही दोन्ही महायुद्ध युरोपियन राष्ट्रांनी त्यांच्या त्यांच्या जरी ही युद्ध झाली असली तर त्या युद्धासाठी लागणारं साधन सामग्री आणि मनुष्यबळ हे त्यांनी वसाहतीच्या प्रदेशातून नेलं. आणि ही गोष्ट वसाहत ज्या ज्या ठिकाणी या लोकांच्या वसाहती होत्या त्या वसाहतीमध्ये वसाहतवादी विरोधी राष्ट्रांच्या विरोधामध्ये चळवळी सुरू झाल्या. एक विरोधाची भावना निर्माण झाली. युद्ध इंग्रजांचं, विजय इंग्रजांना, फायदा इंग्रजांना, साधन सामग्री, संपत्ती आणि मनुष्यबळ भारताचं. आमचा काय संबंध या युद्धाशी? आमचा काही संबंध नव्हता, कोणी करूनच संबंध नव्हता. पण आपल्या मालकराज देश युद्धात आहे म्हणून त्यांनी आम्हाला न विचारता ओढलं आणि आमच्या आर्थिक तोटा केला. आणि त्याच्या विरोधामध्ये म्हणजे त्याच्या विरोधामध्ये पहिल्या महायुद्धाच्या पूर्वीपासूनच त्या त्या वसाहतीच्या प्रदेशामध्ये त्या त्या वसाहतवादी राष्ट्राच्या विरोधामध्ये जे चळवळी सुरू झाल्या, हे चळवळीसुद्धा निर्वसाहतीकरणाला चालना देणार ठरल्या असाही आपल्याला उल्लेख करता येतो. कारण वसाहतवादाच्या माध्यमातून वसाहतीच्या शोषणाचं समर्थन करणं हे वैचारिकदृष्ट्या वसाहतीमध्ये निर्माण झालेल्या जागृतीमुळं वसाहतवादाच्या माध्यमातून वसाहतीच्या शोषणाचं समर्थन करणं वैचारिकदृष्ट्या युरोपला सुद्धा शक्य नव्हतं. वसाहतीमध्ये जे निर चळवळी निर्माण झाल्या त्या चळवळी वसाहतीच्या शोषणाचं समर्थन करणं, कारण युरोपियन राष्ट्रांनी युद्धाच्या कालखंडामध्ये युद्धाची उद्दिष्ट जाहीर केली होती की हे युद्ध आम्ही लोकशाहीच्या रक्षणासाठी करत आहोत. मग त्या त्या वसाहतवादी देशात प्रदेशात त्या वसाहतीच्या लोकांनी या वसाहतवादाच्या विरोधामध्ये ज्या चळवळी सुरू केल्या त्या चळवळी काय होत्या? लोकशाहीचे हक्क मागणाऱ्या होत्या. म्हणून वैचारिकदृष्ट्या ही चळवळ चुकीची आहे किंवा वसाहतीमध्ये निर्माण झालेल्या जागृ जनजागृतीमुळं वसाहतीच्या शोषणाचं वैचारिकदृष्ट्या समर्थन करणं युरोपियन राष्ट्रांना शक्य नव्हतं. दुसरी गोष्ट, इंग्लंडला यावेळेस अमेरिकेची मदत घेण्यावाचून पर्याय नव्हता आणि अमेरिका जगातल्या लोकशाही राष्ट्रांचं नेतृत्व करायसाठी पुढे येऊ होती, लोकशाहीचं समर्थन करणारी, डेमोक्रेसीचा विचार करणारी. पहिल्या महायुद्धानंतर वुड्रो विल्सन यांच्याच विचारातून you know league of nation सारख्या जागतिक संघटनेची निर्मिती झाली होती. आणि त्यामुळं मा सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताच्या अनुषंगाने जर विचार केला तर भारतामध्ये एकोणीसशे वीस म्हणजे पहिल्या महायुद्धाच्या समाप्तीपासून जवळपास महात्मा गांधीच्या नेतृत्वात या देशात स्वातंत्र्याची चळवळ तीव्र झाली होती. तीव्र नाही, कळसाला पोहोचली होती. एकोणीसशे वीसचं सहकार आंदोलन असेल, एकोणीसशे तेवीसचा स्वराज्य पक्ष असेल, एकोणीसशे सत्तावीसची सविनय कायदेभंगाची चळवळ असेल, एकोणीसशे एकोणतीसचा लाहोर ठराव असेल, एकोणीसशे तीसची सविनय कायदेभंगाची चळवळ असेल, सायमन कमिशनच्या विरोधामधलं आंदोलन असेल, एकोणीसशे पस्तीसचा कायदा असेल, एकोणीसशे एकोणचाळीसला मंत्रिमंडळाने दिलेले राजीनामे असतील आणि एकोणीसशे बेचाळीसचं चलेजाव चळवळ असेल. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली ही जी चळवळ आहे ती चळवळ तीव्र झाली होती. त्यामुळं इंग्लंडला आता वास्तवाची जाणीव झाली की आता पहिलं महायुद्ध झालं, दुसरं महायुद्ध झालं, वसाहतवाद्यांच्या वसाहतीमध्ये आता याच्यापेक्षा अधिक शोषण किंवा अधिक काळ थांबणं चुकीचं आहे. इंग्लंडला या सर्व वास्तवाची जाणीव झाली. त्यामुळे पहिल्या महायुद्धानंतर पहिल्या महायुद्धानंतरच खरं पाहिलं तर इंग्रजांना जाणीव झाली आणि म्हणून इंग्रजांनी अंतर्गत स्वायत्तता देण्याची प्रक्रिया सुरू झाली. म्हणून तर अनेक अकरा प्रांतामध्ये राष्ट्रसभेच्या सहकार्यानं मंत्रिमंडळ स्थापन झाली होती. दुसरी गोष्ट, पहिल्या महायुद्धातील काही वसाहतींना अंतर्गत स्वायत्तता देण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर पहिल्या महायुद्धामध्ये जर्मनी आणि तुर्कस्थान या राष्ट्रांचा पराभव झाला होता. म्हणजे पहिल्या महायुद्धातील पराभूत जर्मनी आणि तुर्कस्थान यांच्या वसाहतीच्या शासनव्यवस्थेसाठी, कारण जर्मनी तुर्कस्थानचा पराभव केल्यानंतर फ्रान्सच्या व्हर्सायच्या राजवाड्यामध्ये दोस्त राष्ट्र विरुद्ध गट्टी राष्ट्र यांच्यात तह झाला आणि जेत्या राष्ट्रांनी पराभूत राष्ट्रावर जो तह लादला तो तह लादताना पराभूत राष्ट्रांच्या वसाहती जेत्या राष्ट्रांनी वाटून घेतल्या. आणि मग पहिल्या महायुद्धातील पराभूत जर्मनी आणि तुर्कस्तान यांच्या वसाहती वाटून घेताना तिथलं शासन व्यवस्था, तिथलं प्रशासन चांगलं राबवावं, तिथं शासन व्यवस्था असावी, तिथं शांतता आणि स्थैर्य नांदावं म्हणून या दोस्त राष्ट्रांनी ती जबाबदारी घ्यायचं, अशा प्रकारचं कलम राष्ट्रसंघानं राष्ट्रसंघाच्या उद्देशपत्रिकेत टाकलं होतं. म्हणजे राष्ट्रसंघानं विश्वस्त पद्धती अंमलात आणली. म्हणजे जर्मनी आणि तुर्कस्तान यांच्या अंमलातील वसाहतीचं शासन व्यवस्था दोस्त राष्ट्रांनी म्हणजे इंग्लंड फ्रान्सनं याच्या पुढं पाहायचं, अशा प्रकारची एक ट्रस्टिझम म्हणजे केअरटेकर म्हणून त्यांनी पाहायचं. त्यामुळं वसाहतीच्या शासन व्यवस्थेसाठी राष्ट्रसंघाने जी सिस्टीम आणली, इंग्लंड आणि फ्रान्स या राष्ट्रांना विश्वस्त म्हणून काम करायला सांगितलं. इंग्लंड आणि फ्रान्स यांच्यावर विश्वस्त म्हणून जबाबदारी किंवा कामाची जबाबदारी सोपवण्यात आली. भारतापाठोपाठ याच वेळेस म्हणजे अजून निर्वसाहतीकरणाची प्रक्रिया का सुरू झाली, त्याला चालना देणारे घटक कोणते आहेत याचा आपण अभ्यास करत आहोत हळूहळू. यामुळे काय झालं की भारतापाठोपाठ जसं भारतामध्ये महात्मा गांधींच्या नेतृत्वात स्वातंत्र्याची चळवळ कळसाला पोहोचली, तसं भारतापाठोपाठ सायप्रस, माल्टा, आपला शेजारी सिंगापूर हे देश हळूहळू स्वतंत्र झाले. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ब्रिटननं इराणच्या आखातातून आपलं सैन्य काढून घेतलं. पुढे सिंगापूरमधून इंग्लंड बाहेर पडलं. फ्रेंचांच्या ताब्यात असणारी जी वसाहती होती, ज्याचं अनेक वर्षापासून शोषण फ्रेंच आणि आपल्यासारखं इंग्लंड करत होते, तसं Indo China, Morocco, Tunisia, Algeria या फ्रेंच वसाहती स्वतंत्र झाल्या. आणि विसाव्या शतकाच्या अखेरीस दक्षिण आफ्रिका स्वतंत्र झाला.
वसाहतवाद हळूहळू संपुष्टात येऊ लागला. म्हणजे वसाहतीच्या प्रदेशात निर्माण झालेल्या चळवळी, जागृती त्यालाही कारणीभूत युरोपियन राष्ट्रच आहेत. युरोपियनांनी वसाहतीच्या प्रदेशात ज्या ज्या शिक्षणाच्या व्यवस्था निर्माण केल्या किंवा युरोपियन लोकांनी पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध लढताना जी उद्दिष्ट जाहीर केली त्याचाच आधार घेऊन या वसाहतीच्या प्रदेशातील लोकांनी वसाहतवादी साम्राज्यवादी राष्ट्रांना आपला देश सोडण्यासाठी भाग पाडलं आणि विसाव्या शतकाच्या अखेरीस दक्षिण आफ्रिका स्वतंत्र झाला. निर्वसाहतीकरणाच्या कार्यामध्ये, कारण जेव्हा दुसरं महायुद्ध झालं आणि दुसरं महायुद्ध झाल्यानंतर, कारण निर्वसाहतीकरणाची प्रक्रिया जरी पहिल्या महायुद्धानंतर सुरू झाली असली तरी त्याला खरा वेग आला आणि खरं स्वरूप निर्माण झालं, अर्थ आला किंवा खरं स्वरूप प्राप्त झालं ते दुसऱ्या महायुद्धानंतर चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीसला जगात शांतता, स्थैर्य निर्माण करण्यासाठी एक संघटना अस्तित्वात आली. तिचं नाव होतं युनो, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन. त्याचंच नाव आहे मराठीमध्ये संयुक्त राष्ट्र संघटना. आणि निर्वसाहतीकरणाच्या कार्यामध्ये या संघटनेचं अतिशय मोलाचं योगदान होतं असाही आपल्याला उल्लेख करता येतो. कारण हे घडून येण्यास ही संघटना कारणीभूत ठरली असाही उल्लेख करता येतो. आपल्याला निर्वसाहतीकरणाची प्रक्रिया एका एका देशामध्ये, काही देशांच्या निर्वसाहतीकरणाच्या किंवा स्वातंत्र्य चळवळीचा आपल्याला विस्तारानं अभ्यास करायचा आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओत पाहू. तात्पुरतं या ठिकाणी थांबू. धन्यवाद. Thank you.